manojjarangepatil यांना आज रुग्णालयातून डिस्चार्ज दिला जाणार आहे. जरांगे दुपारी अंतरवाली सराटीमध्ये दाखल होतील. जरांगेंचं ग्रामस्थांकडून औक्षण केलं जाईल, स्वागत केलं जाईल. त्याआधी काही वेळात मनोज जरांगेंची पत्रकार परिषद आता सुरू होणार आहे. manojjarangepatil यांची पत्रकार परिषद अवघ्या काही मिनिटांमध्ये सुरू होणार आहे. आज त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज दिला जाईल. डिस्चार्ज पूर्वी त्यांची पत्रकार परिषद पार पडेल. मग डिस्चार्ज झाला की ते अंतरवाली सराटीमध्ये जाणार आहेत. अंतरवाली सराटीमध्ये त्यांचं जोरदार स्वागत केलं जाईल. त्यानंतर सुद्धा आजचा त्यांचा दौरा ठरलेला आहे. रात्री ते आपल्या गावी, आपल्या घरी मुक्कामाच्या ठिकाणी अंकुशनगर कारखाना इथं जालन्यामध्ये जातील.
बघा पाटील साहेब, ओके.
हा,
थांबा रे, कशाला एवढं कमी केलं का रे? थोडा म्हणल्यावर.
लाइट कम है ना, लाइट कम है ना.
नाही ना, वो सुमित का ऍड होने का
manojjarangepatil यांच्या पत्रकार परिषदेला आता सुरुवात होते. त्याचे दृश्य आपण पाहतोय. संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयातून manojjarangepatil यांची पत्रकार परिषद सुरू होते. पत्रकार परिषद संपली की त्यांचा डिस्चार्ज होईल.
सगळ्यांना जय शिवराय. सगळ्या पत्रकार बांधवांना नमस्कार.
थांबा आता, पेशी सुरू झाली आहे.
आज आता हॉस्पिटलमधून आपण सुट्टी घेतली, डिस्चार्ज घेतलाय. तब्येत म्हणजे आणखीन थोडी गळाल्यासारखी आहेच, परंतु डॉक्टरांनी सांगितलंय हरकत नाही, तुम्ही सुट्टी घ्यायलाच नाही पाहिजे, पण हरकत नाही, आता घेतलीच तर 8 दिवसातून एकदा पुन्हा हॉस्पिटलला येत जा आणि एक महिनाभर कंप्लेट तुम्ही आरामच करा असं डॉक्टरांनी सांगितलं आहे.
अरे थांबा ना राव.
त्यामुळं आज सुट्टी घेतली. आता इथून आपण लगेच आंतरवालीकडे निघतोय. आंतरवालीहून श्री क्षेत्र नारायणगडाच्या दर्शनासाठी 4 वाजता जाणार आहेत आपण. 12 वाजता आंतरवालीत येत आणि श्री क्षेत्र नारायणगडाहून आल्याच्यानंतर मग घरी शहागडला कारखान्यावरती संध्याकाळी 6 वाजता जाणार आहे. माझी या निमित्तानं सरकारला एक विनंती आहे, विशेष करून मुख्यमंत्र्यांना आहे, शिंदे साहेबांना आहे, उपमुख्यमंत्री अजितदादांना आहे आणि त्या दिवशी मुंबईला आलेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या सगळ्या मंत्री महोदयांना, विखे साहेबासहित सगळ्यांना आज माझी एक विनंती आहे. तुम्ही व्यासपीठावर पण सांगितलं आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा नंतर वेळोवेळी तुमच्या सरकारनं मंत्री महोदयांनी सांगितलं की हैदराबाद गॅझेटियर आता आम्ही लागू केला आहे. माझं तुम्हाला स्पष्ट मनानं सांगणं आहे, तुम्हाला काय करायचं आहे काय नाही करायचं ते तुम्ही तुमचं बघा. 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे.
त्याच्या आत हैदराबादच्या गॅझेटियरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे. पुन्हा जितकं आम्ही तुमचं कौतुक केलं, पुन्हा आम्हाला असं वाटायला नको की तुम्ही नुसती हुलकावणी देतायत की काय. GR काढलाय, अंमलबजावणी तात्काळ करून किमान आम्हाला आशा आहे की उद्याच्या येत्या मंगळवारी बुधवारी कॅबिनेट आहे, या कॅबिनेटमध्ये आपण तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात, महाराष्ट्रभरातल्या ही प्रक्रिया आता हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या संदर्भातली आणि त्या नोंदीच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रोसिजरची उद्या बुधवारी मंगळवारी त्याची अंमलबजावणी करून तालुक्या तालुक्यातले जिल्ह्यातले सगळे अधिकारी हे 24 तास कामाला लावून हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. 17 सप्टेंबरच्या आत ही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे, ही माझी सरकारला विनंती. आणि याच्यात सरकारनं कुठलाही बदल करू नये. तुम्ही जर आता ठरवलंयच तर मनुष्यबळ द्या, ती तिघा जणाची गावागावातली समिती आहे, तिला तातडीनं कामाला लावा आणि सगळ्या हैदराबाद गॅझेटियरमधल्या नोंदी आणि त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांना मराठवाड्यातल्या किंवा हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होतं तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम 17 सप्टेंबरच्या आत सुरू झालं पाहिजे. नसता पुन्हा मला नाविलाजानं मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे. वेळ आली तर आमच्या गावात आमच्या घरी यायचं राजकीय नेत्याला आम्हाला बंद करावं लागेल, हे मात्र लक्षात ठेवा. तुमच्यावर कुणी दबाव आणि GRच आमका हेव का ह्यालाच काढा, तेव कशालाच काढा, हे असे शब्द नव्हते पाहिजे. जर कुणाचं ऐकून जर आमची हेळसांड झाली तर पुन्हा खूप वाईट दिवस तुमच्या चुकीमुळं आले नाही पाहिजे, याची काळजी सरकारनं घ्या, ही तुम्हाला मी विनंती करतोय, धमकी नाही. काय राव बघा ना, साधा विषय राव. गरिबांचे लेकरं चटण्या भाकरी घेऊन मुंबईला गेले. गरीब मराठ्यांच्या पोरांनी आणि मी आम्ही असा एक GR काढला की मराठवाड्यातला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. का? तर त्या गॅझेटियरमध्ये मराठे त्यांची संख्या दाखवली की इतके मराठे कुणबी आहेत.
दाखवलेत त्याच्यात. हां, तो GR काढला, मराठवाड्यातल्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या, अर्धा महाराष्ट्र पागल झाला. म्हणजे गरिबाच्या पोरांनी आणि आम्ही गरिबांनी मिळून एक GR काढला, नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र हैदराबादच्या गॅझेटियरनुसार देण्यात यावं म्हणून अर्धा महाराष्ट्र पागल झाला. काही अभ्यासक पागल झाले. म्हणजे किती मजबूत गरिबाच्या लेकरानं तो GR काढलाय की सगळेचे सगळे मराठी जायला लागलेत. आणि काही तर आमच्या विरोधातले इतके पागल झालेत त्या GR आणि त्याच्यातले शब्द बघून, काढलेल्या GRचे आणि शब्द बघून झोपाच येईना त्यांना. मग इतका मजबूतीनं जर गरिबांचे पोरांनी GR काढलाय, मराठवाडा 100% आरक्षणात जाणार, मराठ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. खूप लय आनंद होतोय मनात. पण मराठ्यांना एक बाबा विनंतीपूर्वक माझा थोडा सल्ला आहे, जुनी म्हण आहे, विजय पचवता आला पाहिजे आणि पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे. थोडं धीराने घ्या, मस आता उकळ्या फोटा द्यात, मस आनंद झालाय. पण एकदा आपले सगळे हैदराबादच्या गॅझेटियरच्या नुसार आणि पश्चिम महाराष्ट्रातले सातारा संस्थांच्या गॅझेटियरच्या माध्यमातून एकदा मध्ये जाऊ द्या, आणखीन मोठा आनंद व्यक्त करू. सध्या लोक काही बिथरलेवून झालेत, त्यामुळं मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी थोडं संयमानं घ्या, एवढाच माझा तुम्हाला विनंतीपूर्वक सल्ला आहे की थोडंसं संयमानं सगळेजण घ्या. आणि गॅझेटियरची तातडीनं लगेच अंमलबजावणी करून नोंदी जर नाही केल्या तर येत्या दसरा मेळाव्यात आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागणार आहे सरकारच्या विरोधात. कारण आता मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय, फडणवीस साहेबांनी सांगितलं, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेबांना सांगितलं, अजितदादांनी सांगितलं आणि विखे साहेबांनी सांगितलं, आम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू केलं. मग आमचं म्हणणं आहे आता शेवट 17 सप्टेंबरच्या आत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे. आणि नोंदीनुसार प्रत्येक गावातल्या तालुक्यातल्या मराठ्यांना आता नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा. कारण छोटा मोठा का होईना, वेळ कमी असल्यामुळे दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगड इथं होणार आहे, पण छोटा मोठा ज्यांना शक्य असेल ते या, नसल कामानिमित्त तर हरकत नाही, कारण वेळ कमी आहे तयारीला, त्याच्यामुळे छोटा मोठा होईल. जर याची अंमलबजावणी आता सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळणार आहे आता मात्र आपली सरकारची बेतली. आणि मला 100% खात्री आहे, विखे साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत आणि हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देतील ही 100% मला खात्री आहे आणि ते खरं ठरणार. मराठे 100% जिंकलेले आहेत. मराठ्यांनो घराघरातले लेकरं मोठे होणार आहेत. आपण लय मोठी लढाई मुंबईतून जिंकून आलेले आहेत. तुम्हाला लय त्रास झाला त्याची जाणीव आहे मला. कुठं झोपलात, रेल्वेवर झोपलात, फुटपाथवर झोपलात, जिथं जागा मिळेल तिथं झाडाखाली झोपलात, चिखलात झोपलात, चटणी भाकरी खाल्ली, मुंबई नाही सोडली बाजारानं तुम्ही. म्हणूनच राजा आपला विजय झाला आणि हा विजय खूप जणाला पचतच नाही आहे. काय करणार आता आपण, गरिबाच्या लेकरांनी विजय मिळवला, गॅजेटियर दिलं. याच्यातलेच काही लोक याच्या अगोदर म्हणत होते गॅजेट देत होते तर जरांगे पाटलांनी घेतलं नाही. हेच काही जण याच्यातले आता घेतलं, आता अमुकच झालं आणि तमुकच झालं. जस का हे घटना समितीत होते, इतके ज्ञानी आहेत. बघू ना आम्ही आमचे गरीब, बघू आम्ही आमचं काय करायचं ती. गरीब मराठ्यांना आपण आपलं बघू काय करायचं ती, आपल्या लेकराला कसं मिळून द्यायचं काय करायचं आपण आपलं बघू. सरकारने सांगितलंय हैदराबाद गॅजेटियर लागू केलं, त्याच्यात काही बदलायचं असलं ते GR मध्ये सरकारने बदलायचं, आम्हाला प्रमाणपत्र पाहिजे व्हॅलिड सहित. बाकीचे नाटकं बंद. त्याच्यात काही शब्द चुकला अमुक झालं सरकारने बदलायचा ते, बाकीचं डोकं आमच्या संघ लावायचं नाही. तुम्ही आम्हाला व्यासपीठावर सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियरचा GR काढतोय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियर लागू केलं, आता आम्हाला पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र. नोंद नसलेल्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याचं सुरुवात करा. बाकीचं काय माहीत नाही, ते शब्द बदला, काय करायचं करा. आम्हाला प्रत्येक मराठ्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला या टप्प्यात आरक्षण 100% पाहिजे आणि आम्हाला विश्वास आहे सरकार करणार, त्याच्यात काय दुमत नाही. मराठ्यांनो पुन्हा एकदा सांगतो, लय मोठी लढाई जिंकलो आपण. खूप वर्षाची आपल्या गोरगरिबाला प्रतीक्षा होती, लय मोठी लढाई जिंकलो. मराठ्याच्या लक्षात येत असेल ना या तरफड मारफड येऊन कसं चाललंय, कापऱ्या कोपऱ्यात इकडं तिकडं, तज्ज्ञ घेऊन पळ, वकील घेऊन पळ, आमका घेऊन पळ, तमका घेऊन पळ. शेवटचं एक मिनिटात सांगतो, मुख्यमंत्री साहेबांनी, दोन उपमुख्यमंत्री साहेबांनी उपसमितीकडं काम आहे मराठ्याचं म्हणून विखे साहेबांना सांगतो, GR नुसार नोंदी, GR नुसार ज्या नोंदी आहेत हैदराबाद गॅजेटमध्ये त्याचे प्रमाणपत्र द्यायला सुरू करा.
जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा, कोणाचं ऐकून, येवल्या फेवल्याचं कोणाचं ऐकून GR मध्ये जर आमच्या काही शब्दात हेराफेरी जर काही केल्या, जर का काही झालं तर एक लक्षात ठेवा, 1994चा GR आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आहेत आणि मान्य न्यायालयाला तो सुद्धा रद्द करावा लागणार. तुम्ही जर आमच्या मुळावर उठणार असला तर आम्ही सुद्धा तुमच्या मुळावर आता उठणार. एवढंच मला क्लिअर कट सांगायचं होतं. आमच्या लेकराचं कल्याण त्या GR मधून होणार आहे. आत्ताच्या मुंबईतल्या आम्ही काढलेल्या हैदराबाद गॅजेटियर, आमच्या GR विषयी जर कोणी जळत असलं तर मग तुम्ही आमच्या लेकराविषयी जळणार असले मग आमचा बी नाविलाज आहे. 1994ला आमचं 16% आरक्षण मराठ्यांचं तुम्हाला दिलं, ते GR रद्द करून आमचं आरक्षण आम्हाला द्या 16%. मग आता जशाल तसंच उत्तर मिळणार इथून पुढं. आता तुम्ही लय ताईट वागायला लागले, आता आम्ही पण ताईट वागणार आहेत. आता खूप संयमाच्या भूमिका घेतल्या आतापर्यंत आम्ही, आता बास. आणि 50% वर गेल्यास 2% सुद्धा रद्द करा. तुम्ही आमच्या मागं लागले, आता आम्ही तुमच्या मागं लागणार. 17 सप्टेंबरच्या आत सरकारनं हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही सुरू करावी. तालुक्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना ऍक्टिव्ह करून अधिकाऱ्यांना सांगावं, गॅझेटच्या नोंदीनुसार गावागावातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. कारण मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे, त्यामुळं त्याला देण्यात यावं. आणि कुणबीला का द्यायचं, तर कुणबीचा व्यवसाय शेती आहे असं गॅझेटियर सांगतंय, अनेक अनेक कलमा सांगतात. त्या पद्धतीनं मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे, सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. बाकीचं काय सांगत नाही, नंतर मग थोडं आम्हाला काही इकडे तिकडे वाटलं मग सांगतो सरकारला सुद्धा.
पाटील
मुख्यमंत्र्यांनी पुनरुच्चार केलेला आहे की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच मिळणार आहे, मराठ्यांना सरसकट मिळणार नाही.
पाटील, शब्द सांगतो मुख्यमंत्र्यांचा, आरक्षणापासून मराठा समाज वंचित राहणार नाही, ओबीसींच्या ताटातील काढून घेऊन सरसकट प्रमाणपत्र मराठ्यांना देणार नाही आणि काहीही झालं तरी ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाही, हे शब्द आहे मुख्यमंत्र्यांचा.
बरोबर आहे, मग त्यांचं काय चूक आहे? ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाहीत, कारण ओबीसी आम्ही येत ना, ओबीसीचं ते नुकसान होऊन देणार नाहीत. आणि विनोदाचा भाग नाही तर मराठवाड्यातला दिल्यामुळं सरसकट होणारच नाही ना. आत्ताच मराठवाड्यातलं दिलंय आधी, त्याच्यामुळे सरसकट आत्ता होणारच नाही. आणि ओबीसीला धक्का का लागणार नाही म्हणतायत ते, की नोंदीनुसार देणार. हैदराबाद गॅझेट म्हणजे नोंदी आहेत, मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, गावागावानुसार, जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार त्याचे डाटा आहे, त्यानुसार कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत. मराठवाडा 100% आरक्षणात जाणार आहे.
बरं, ओबीसी एकवटले आहेत. मुंबईसह राज्यात आज महत्वाच्या बैठका आहेत. लक्ष्मण हाकेंकडनं राज्यव्यापी ओबीसी संघर्ष यात्रेची तयारी सुरू झालेली आहे. तुम्हाला तुमच्याबाबत जो GR निघाला त्याच्या विरोधात हे सगळं सुरू आहे.
इतकी जी तरफड मरफड चालली तुम्ही सांगितलेलं आत्ताप्रमाणे, म्हणून मराठा समाजाला सांगतो मी, इतकं हुशार व्हा, इतकं हुशार व्हा मराठ्यांनी. आपले काही जण नेत्याचे गोणे भरलेले बुटं चाटणारे लोक आपल्या विरोधात बोलतायत म्हणून ध्यान नका देऊ. आजूबाजून कसं वातावरण ढवळलंय, ह्यो जार नाही पाहिजे, ह्यो जार कशाला काढला, मराठी सगळे आरक्षणात चालले आता. याचा अर्थ मराठ्यांनी समजून घ्यायचा. अभ्यासकाला बोलायची गरज नाही, तज्ञाला बोलायची गरज नाही, यांच्यानंच कळून येतंय. इतका पक्का जे अरे हो. आणि गरीबाच्या पोरांनी काढाय हो, माझ्या मुंबईला गेलेल्या गरीबाच्या पोरांनी काढाय आणि मी काढाय, आम्ही गरीब गरिबांनी मिळून काढाय देऊ, तरी अर्धा महाराष्ट्र बेजार आहे बुवा.
पाटील, प्राध्यापक हाके सर असं म्हणतात की ओबीसीची गावगाड्यातली पोरं आता हातात दंडुके घेणार आहेत.
मला कुणबीतून आरक्षण पाहिजे, 50% आत पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्याला पाहिजे. ज्या त्या वेळेस ज्या ती भूमिका बघू.
नाही नाही, प्रश्न तो आहे की आता गावगाड्यातली ओबीसीची पोरं हातात दंडुके घेणार आहेत असं प्राध्यापक लक्ष्मण हाके सर म्हणतायत.
मला 50% आत आरक्षण पाहिजे आणि मी सगळ्या मराठ्यांना घेणार आहे महाराष्ट्रातल्या. वेळ आल्यावर जशाल तसं बघू.
त्याच हाकेंचं म्हणणं आहे की तुमच्या व्यासपीठावर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले कोणीच दिसत नाही. सर्व धर्म समभाव काय असतं ते आमच्या सभेत बघा, आम्ही सगळ्यांचे फोटो ठेवतो.
मी त्याच्यावर बोलत नाही, ते कोण आहे मला माहीत नाही, मी त्याला गिनीत नाही तू केवढ्याचा आहे. मराठ्यांनाही सांगतो, असल्याला गिनायचं बंद करा गड्या. हे काय आहे, यांना काहीतरी करून दूषित वातावरण करायचं. जरा मराठ्याचे नेते आणि मराठ्याचे लोक थोडं समजून घ्या. मी जे पाऊल उचलील ते तुमच्या समाजाच्या मराठ्यांच्या हिताचं उचलेणार आहे. त्याच्यामुळं सांगितलं ना तसं थोडे दिवस काढा. तुम्ही लोकांच्या म्हणण्यावरती 70 वर्ष काढले, थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर काढा म्हणतो मी. म्हणत नाही महाच ऐका, पण थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर ऐका, म्हणजे समाजाच्या लेकराचं कल्याण होत जाईल. यांना काहीच हाती लागाना कुठंच. त्यांच्या जिल्ह्यातले नेते इकडे फोन करून सांगतात आम्ही यांना इकडे गिनीतच नाही, तुमचे नेते उगाच बोलून मोठं करते त्यांना. जरा आपले नेते थोडे शाने व्हा, कोणी काय बोलू नका, माणसं सुद्धा बोलू नका, थोडं संयम धरा. त्यांना काय आहे, कुंकड काही मिळालं नाही, रिस्पॉन्स काय असं की ते उगाच तरफड मारफड करतात, मग आरडा या वाव करतात आणि मोकळे होते. त्याच्यामुळं आपण थोडंसं संयमानं घ्या मराठ्यांनी, लय मोठा विजय झालेला आहे आपला. हा,
हा GR challenge होणार आहे सुप्रीम कोर्टात असं दिसतंय आणि त्यामुळंच तुमच्याकडून कॅवेट सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे.
आमच्याकडून कायच केलंय, एकदम निघत नाही, काही काहीला बुळबुळे पळत येतो, घेणं देणं 50 बाऱ्या.
नाही, तुमच्यासोबत असणारे गंगाधर काळकुटे, नाही नाही, तुमच्यासोबत नेहमी असणारे आंदोलनाचे सगळे,
अरे माझ्यासोबत सगळा महाराष्ट्र आहे यार दादा, तेच म्हणतो तुम्हाला, सगळा नेहमी असणारा सोबत माया चेन नसणारा तो तर रेल्वेवर झोपतो.
पण याचा अर्थ असा आहे की चॅलेंज होऊ शकतं ना, मग चॅलेंज झालं तर
काय होत नाही, चॅलेंज नाही होत, फिलेंज नाही होत, काय नाही होत, GR आमचा काय होत नाही, चॅलेंज होत नाही, काय नाही काय नाही. आणि मग मी सांगतो, मग मला जर तराला लावलं ना तर मी 94चा GRचा रद्दच करायला लावीन. मग
नाही, इतक्या विश्वासानं म्हणताय चॅलेंज बिलेंज होत नाही, कुठल्या बेसवर सांगताय तुम्ही चॅलेंज होत नाही?
नोंदी आहेत आमच्या हैदराबाद गॅजेट सरकारी दस्ताऐवजी, यांचा कोणचा सरकारी दस्ताऐवजी? यांना जे 94ला आमचं स्वतःचं 16% आरक्षण दिलं आणि आमच्या लेकरा बाळाचं उभं आयुष्याचं वाटलं झालं, ती GR कसं करायला आणि ते वाटप कसं काय केलं? ती GR रद्द करायचं 50% वर गेलं 2% कसं काय दिलं? तुम्हाला कायदा कळतो ना, आम्हाला कळत नाही काय? आणि आम्हाला जर कायद्यातलं GR मधलं कळत नसतं, ह्या आंदोलन इतक्याला मालत नसतं, मराठीला एक बी नोंद मिळाली नसती, एक बी. आम्हाला अक्कल आहे, ज्याला वाटतं आम्हाला अक्कल नाही ना त्याला म्हणा तो असंच वाढेन हिंड चिवडीत.
बरं, आता एक आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबत तुम्हाला आश्वासन दिलं आहे. एकूण 826 गुन्हे होते, त्यापैकी 86 गुन्हे आतापर्यंत मागे घेण्यात आले आहेत. आणि शासकीय मालमत्तेचं जे नुकसान झालं आणि पोलिसांवर जो हल्ला झालाय त्याबाबत काही गुन्हे आहेत, 38 गुन्हे आहेत, ते मागे न घेण्याची शिफारस या समितीनं गृह विभागास केलेली आहे.
आम्ही केलेला नाही हल्ला कोणावरती, आमच्यावरच झालेला आहे. त्याच्यामुळं सरसकट गुन्हे मागं होणार, त्यात काही शंका नाही. आणि ते गुन्हे मागं घ्यायला लागले सरकार, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, शिंदे साहेब हे घ्यायलेत, आम्ही त्यांचं कौतुक करतो. विखे साहेबांनी हे काम हातात घेतलंय, ते मागं घ्यायला लागले. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय मार्गे काढायला लागलेत, नोकऱ्याचा सुद्धा. आता याच्याबरोबर फक्त एवढंच म्हणणं आहे, उद्या परवा कॅबिनेट आहे, ते कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन प्रक्रिया सोपी करून गॅजेटच्या नोंदीच्या आधारावरती 17 सप्टेंबरला मुक्तीसंग्राम दिन, बरोबर ना?
हो,
त्याच्या आत मराठवाड्याच्या हातात किमान तालुकाभरात का होईना, एखाद्या एखाद्या जागेवर का होईना, मराठवाड्यातल्या तालुक्यात एखाद्या एखाद्या ठिकाणी का होईना, त्याच्या आत हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या मराठ्यांच्या हातात कुणबी प्रमाणपत्र आनंदाचं पडावं, एवढी विखे साहेबाकडं आणि मुख्यमंत्री साहेबाकडं विनंती आहे आणि ते त्यांनी करावं.
गुन्ह्यांबाबत संतगती जरी असली तरी.